नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, महाराष्ट्रासाठी खुशखबर. सोळा सप्टेंबर मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. परभणी व हिंगोली जिल्ह्यात पावसाचा कहर सुरूच असून सोमवारी पंधरा रोजी सकाळी दहा पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये हलका ते मुसळधार पाऊस झाला. या दोन जिल्ह्यातील सहा मंडलात अतिवृष्टी झाली. सततच्या अतिपावसामुळे पिके पाण्यात बुडाली. हाती आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पूर्णा तालुक्यातील अनेक मंडलात जोरदार पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगर शहरासह परिसरात पुढील अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यंदाच्या खरीप हंगामात जुलै व ऑगस्टमध्ये अतिवृष्टीमुळे शेतीपिकांसह फळबागांचे नुकसान झाले. त्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्हा प्रशासन, कृषी विभाग व जिल्हा परिषदेने केलेल्या संयुक्त पंचनाम्यानुसार जिल्ह्यातील एकावन्न हजार सातशे एकोणीस हेक्टर क्षेत्राला फटका बसला. जिल्हा प्रशासनाने शासनाकडे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी सत्तेचाळीस पूर्णांक चार पाच कोटी रुपयांची मागणी नोंदविली आहे. पुढील बातमी बघा. मागील तीन दिवसांपासून राज्यात परतीचा पाऊस जोरदार बरसत असून मराठवाडा पुन्हा एकदा जलमय करून टाकला. मात्र तेथील जोर कमी झाला आहे. आता कोकण, विदर्भात पावसाचा मुक्काम सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर पर्यंत वाढला असून मध्य महाराष्ट्रात बुधवारच्या दिवस मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दरम्यान परतीचा पाऊस राजस्थान, पंजाब, हरियाणासह गुजरातपर्यंत आला आहे. महाराष्ट्रातून जाण्यास अजून दोन ते तीन दिवस लागतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पुढील बातमी बघा. शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणून राज्यभर गाजणाऱ्या बोगस शालार्थ आयडी घोटाळ्यात अडकलेल्या संशयित सहाशे बत्तीस शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा संचालकांची झाडाझडती आज मंगळवारपासून अखेर सुरू करण्यात आली. पहिल्या दिवशी पन्नास शिक्षकांना सुनावणीस बोलावून त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. हे नियुक्तीबाबतच्या कागदपत्रांची पूर्तता न करू शकणाऱ्या शिक्षकांवर काय कारवाई होईल हा चर्चेचा विषय आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी जानेवारी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी करणारा अर्ज राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात सादर केला होता. त्यावर मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी सुनावणी पार पडली. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. निवडणूक आयोगाला आता एकतीस जानेवारीपर्यंत या निवडणुका घ्याव्या लागतील.